नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहताय A Lantern Marathi. Lantern मराठीच्या तुमच्या कामाची गोष्ट या सेगमेंटमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांचा वाद आपल्याला सर्वश्रुत आहे, तो म्हणजे जुनी पेन्शन योजना आणि नवीन पेन्शन योजना. मागच्या काही कालावधीमध्ये जर बघितलं तर जुन्या पेन्शन योजनेसाठी संपही पुकारण्यात आलेला होता आणि सध्याच्या घडीला जर बघितलं तर राज्य शासनाने सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना जी आहे त्याची घोषणा केलेली आहे. नेमकी ही सुधारित पेन्शन योजना काय आहे, तुम्हाला किती पेन्शन मिळणार, तुमचा वाटा किती असणार आणि जोखमीची जबाबदारी कोण उचलणार, या सगळ्या गोष्टींचा आढावा आपण आजच्या या व्हिडिओमार्फत घेणार आहे. तर नवीन पेन्शन योजनेचा वाद असण्यामागचं कारण म्हणजे काय, तर ती योजना जी आहे ती बाजार मूल्यावर आधारित होती. बाजारात जर तोटा झाला किंवा बाजार जर कोसळला तर त्याचा तोटा निवृत्ती वेतनावर होणार होता. अगदी याच गोष्टीचा अभ्यास करण्यासाठी राज्य शासनाने चौदा मार्च दोन हजार तेवीस रोजी एक समिती गठीत केली आणि या समितीकडून काही सूचना आल्या आणि त्या सूचना म्हणजेच सुधारित पेन्शन योजना यामध्ये लागू करण्यात आलेल्या आहेत. तर यामध्ये तुम्हाला पेन्शन किती मिळणार आहे, तर तुम्हाला शेवटचं जे तुमचं वेतन आहे म्हणजे शेवटची जी पगार आहे त्या पगारीच्या पन्नास टक्के तुम्हाला निवृत्ती वेतन मिळणार आहे आणि प्लस तुम्हाला महागाई भत्ता मिळणार आहे. त्याचबरोबर फॅमिली पेन्शन किती असणार आहे हाही तुम्हाला प्रश्न पडला असेल तर तुमचं जे निवृत्ती वेतन आहे त्या निवृत्ती वेतनाच्या साठ टक्के रक्कम प्लस महागाई भत्ता तुम्हाला पेन्शन म्हणजेच तुमच्या कुटुंबाला पेन्शन म्हणून मिळणार आहे. त्याचबरोबर जर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता की बाजार जर कोसळला तर बाजार कोसळल्यानंतर त्याची जबाबदारी काही सुनिश्चित नव्हती. सध्या जो बाजार कोसळल्यानंतर त्याची जी जबाबदारी आहे किंवा जी जोखीम आहे ती राज्य शासनाने त्याची जबाबदारी उचललेली आहे. म्हणजे बाजार मूल्यावरच ही योजना आधारित असणार आहे, पण जो तोटा झाला तर तो तोटा राज्य शासनाकडे असणार आहे. आता तुम्हाला यामध्ये किती वाटा द्यायचा आहे, तर अगदी पूर्वीसारखाच तुम्हाला त्यामध्ये वाटा देणं बंधनकारक आहे. तो म्हणजे दहा टक्के कर्मचाऱ्यांचा वाटा आणि चौदा टक्के जो आहे तो शासनाचा वाटा. अशा पद्धतीने सुधारित पेन्शन योजना जी आहे त्याची घोषणा करण्यात आलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आणि यातली माहिती कशी वाटली? अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी लँटर्न मराठीच्या डिजिटल प्लॅटफॉर्मला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत राहा Lantern Marathi. धन्यवाद.